नमस्कार. काल मी अमेरिकन वस्तूवर बहिष्कार ह्या आशयाचा एक छोटासा लेख लिहिला आणि एक व्हिडिओ छोटा बनवून अनेक ग्रुपमध्ये पाठवला. मला आज बऱ्याच जणांनी एकच प्रश्न विचारला, बाकीच्या गोष्टींचा आपल्याला विचार करता येईल पण आपण भारत बऱ्याच अंशी अमेरिकन औषधावर अवलंबून आहोत, तर त्या औषधाच्या बाबतीत तुमचे काय मत आहे? मी आता त्याबद्दल माझे मत मांडत आहे. मी काय वैद्यकीय क्षेत्रातली विद्वान नाही, पण जे काही सामाजिक माध्यमातून वाचते, ऐकते त्यातून कळतं की त्या देशामध्ये निषिद्ध मानलेले निष्कृष्ट नि निष निकृष्ट असे औषधं आपल्या देशात आणून आपल्याला भोळ्या बाबळ्या भारतीयांना विकले जाते आणि आपण त्यांच्या देशात जे नि निषिद्ध आहेत अशी निष्कृष्ट निकृष्ट औषधं आपण घेतो. एका आजारावर निमंत्रण आणताना अनेक आजारांचे शिकार होतो आहे. विचार करा, ॲलोपॅथीची सुरुवात मागील दोनशे तीनशे वर्षातलीच, ते काय त्याच्या आधी आपण भारतीय सुदृढ नव्हतं जगत, छान जगत नव्हतं का? आपल्या देशातील अनेक प्राकृतिक चिकित्सा पद्धती आहे आपल्या देशामध्ये. योग, आयुर्वेद याने सुद्धा माणूस सुदृढ आणि सक्षम आयुष्य जगतो. मी स्वतः दोन हजार दहामध्ये कॅन्सरची शिकार झाले होते. माझी शस्त्रक्रिया झाली, सहा केमो झाले आणि औष ॲलोपॅथी औषधं घेताना त्याबरोबर योग, आयुर्वेद याचाही मी उपयोग केला. आजच्या दिवसाला मी फक्त योग आणि आयुर्वेद यावर सुदृढ जीवन जगत आहे. मी शरद पोंक्षे यांचा अनुभवही ऐकला. त्यांनीही कॅन्सरवर उपचार घेताना आयुर्वेदिक औषधांचा आधार घेतल्याचे सांगितले. भारतीयांची आठवण फार कमी आहे असं मला कधीकधी वाटते. आपण का विसरतो कोरोनासारख्या जगाला भिवणाऱ्या रोगावर आपण भारतात शोधलेल्या औषधाने नियंत्रण आणले. आपण फक्त भारताला वाचवले नाहीत तर कोरोनापासून अनेक देशांना ती औषधं फुकट पाठवून त्यांनाही वाचवले. मग विचार करा, गरज आहे का आपल्याला अमेरिकन औषधांचा? विचार करा, त्या औषधांचा उपाय किती होतो आणि अपाय किती होतो. चला क्षणभर मानू औष अमेरिकन औषधाशिवाय आपल्याला काही लोक जगूच शकणार नाही, त्यांनी ती औषधं नक्की घ्यावी. पण कोक, मॅकडोनाल्ड हे कशाला पाहिजे? औषधे आरोग्यासाठी हवेत तर नक्की घ्या, जरूर घ्या. पण एक विनंती करेन, एकदा प्राकृतिक चिकित्सा, योग, आयुर्वेद ह्याकडेही वळून बघा. दुसरे म्हणजे मला माहीत आहे व्यापारी नेहमी आपला गिराईक सुटू नये, आपल्यापासून तुटू नये यासाठी वेगवेगळ्या क्लुप्त्या लढवतो, सूट देतो, सवलती देतो, सेल लावतो, एकावर एक फुकट देतो. पण अमेरिका जर आपल्याला भीती घालून आपला बाजार